अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर आपलं घर हे आपलं सर्वस्व असतं. आपण ज्यावेळी एखादं नवीन घर खरेदी करत असतो त्यावेळी ते घर सर्व बाजूंनी किंवा वास्तुशास्त्राप्रमाणे व्यवस्थित आहे की नाही याची खात्री करूनच आपण ते घर खरेदी करत असतो. इव्हन आपण ज्यावेळी स्वतः घर बांधत असतो, नवीन घर बांधत असतो, त्यावेळीसुद्धा वास्तुशास्त्राप्रमाणे त्या घरामध्ये जी गोष्ट ज्या ठिकाणी पाहिजे, जी गोष्ट ज्या दिशेला पाहिजे त्या पद्धतीनेच आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण घर बांधत असतो. पण हे सगळं व्यवस्थित असताना किंवा घर अगदी आपण वास्तुशास्त्राप्रमाणे व्यवस्थित बांधलेलं असतानासुद्धा कधीकधी काही गोष्टी आपल्यासोबत अशा घडायला लागतात किंवा काही लक्षणे आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या सोबत अशी लक्षणे किंवा अशा गोष्टी घडायला लागतात ज्या गोष्टी यापूर्वी कधीच तुमच्यासोबत घडल्या नव्हत्या किंवा तुमच्या घरामध्ये घडल्या नव्हत्या. बघा, याचं मुख्य कारण म्हणजे तुमच्यावरती तांत्रिक प्रयोग झालेला आहे किंवा तुमच्यावरती करणीबाधेचा प्रयोग झालेला आहे. बघा, कधीकधी असं होतं की सगळं सुरळीत चालू आहे, कामधंदा व्यवस्थित आहे, घरामध्ये सुद्धा सगळे सदस्य एकोप्याने राहत आहेत, उद्योगधंदा व्यवस्थित चाललेला आहे, कधीच म्हणजे पैशाची घरात कमी नाही आहे, ती इवन घरामध्ये सुद्धा सगळे व्यवस्थित आहेत, कोणीच आजारी वगैरे पडलेलं नाही आहे, सगळं घरामध्ये छान सुरळीत मंगल आहे. पण कधी कधी असं अचानक आपल्यासोबत घडायला लागतं की ज्या गोष्टी किंवा जी लक्षणं कधीच आपल्यासोबत घडलेली नाहीत किंवा ती नव्याने आपल्यासोबत ही लक्षणं आपल्याला जाणवायला लागतात. तर याचं मुख्य कारण म्हणजे तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्यावरती करणीबाधा झालेली आहे किंवा तांत्रिक प्रयोग तुमच्या घरामध्ये झालेला आहे. बघा, या व्हिडिओमधून मला तुमच्या म्हणजे तुम्हाला भीती घालायची नाही आहे किंवा अंधश्रद्धा पसरवायची अजिबात नाही आहे. पूर्ण अभ्यास करून, पूर्ण नीट वाचून ही माहिती मी तुमच्यासोबत समोर आणलेली आहे. म्हणून अंधश्रद्धा किंवा भीती पसरवायचा माझा उद्देश नाही. जे काही खरं आहे, ज्या गोष्टी आपल्यासोबत घडतात तेच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, आजच्या तर करणीबाधा झालेली आहे किंवा तांत्रिक प्रयोग आपल्यावरती झालेला आहे हे ओळखावं कसं? बघा, त्यातलं पहिलं, आता याची प्रमुख आणि मुख्य लक्षणे कोणती आपण बघूया. बघा, त्यातलं पहिलं आणि मुख्य लक्षण आहे ते ज्यावेळी तुम्ही तुमच्या घरामध्ये असता त्यावेळी अचानक तुम्हाला दरदरून घाम येणे, तुम्हाला श्वास घ्यायला त्रास होणे, त्याचबरोबर तुमची जी नाडी आहे ती जोरात चालायला लागणे, तुमचे सगळे रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, सगळं BP sugar, तुम्हाला कोणताच आजार नाही आहे, पण एक प्रकारची भीती तुमच्या मनामध्ये बसलेली आहे, उगाचच एखादी काळजी लागलेली आहे, हे सुद्धा करणीबाधेचं किंवा तांत्रिक प्रयोगाचं मुख्य लक्षण मानलं जातं. त्यानंतर दुसरं लक्षण, ज्यावेळी आपल्याला बघा, ज्यावेळी आपल्यावर करणीबाधेचा प्रयोग होतो त्यावेळी असं आपल्याबाबत घडतं की आपल्याला भूक तर लागते, म्हणजे खूप खाण्याची इच्छा होते, भूक लागलेली असते, पण ते अन्न किंवा जे आपण म्हणजे जेवण घेतलेलं आहे ते जेवण खाण्याची इच्छा होत नाही किंवा तोंडावर समोर घास नेला तरीसुद्धा उलटी आल्यासारखं होणं किंवा अन्नावरून मन उडणे किंवा अन्न खाण्याची इच्छाच होत नाही, हे सुद्धा करणीबाधेचा मुख्य संकेत असतो. त्यानंतरचं तिसरं लक्षण कोणतं, ज्यावेळी बघा आपल्या घरामध्ये अचानक साप, मांजर किंवा लाल मुंग्याचा जास्त वावर वाढायला लागला, ते हा सुद्धा खूप मोठा आणि प्रमुख संकेत मानला जातो. त्यानंतरचं चौथं लक्षण बघा, ज्यावेळी आपलं घर कायम जर तुमचं घर ओलसर असेल, बघा पावसाळ्यामध्ये तर अर्थात आपलं घर ओलसर असतंच, पाऊस पडत असतो, छत गळत असतं, अर्थात ओलावा निर्माण होतच होतो. पण हिवाळा, पावसाळा, उन्हाळा तिन्ही ऋतूमध्ये जर तुमचं घर ओलसर असेल किंवा तुमच्या घराच्या भिंतींमधून पाणी झिरपत असेल किंवा तुमच्या घरामध्ये एक प्रकारचा कुबट वास येत असेल तर तुमच्या घरामध्ये नक्कीच करणीबाधेचा वास आहे किंवा तांत्रिक प्रयोग तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती झालेला आहे, हे त्यामागचं मुख्य लक्षण आहे. त्यानंतरचा चौथं लक्षण बघा, ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये येतो, म्हणजे बाहेरून येतो, कामावरून आपण आपल्या घरामध्ये येतो, त्यावेळी सरकन आपल्या अंगावरती अचानक काटा आला तर नक्कीच समजून जा की हा करणीबाधेचा मुख्य संकेत आहे. त्यानंतरचं कोणतं लक्षण बघा, ज्यावेळी आपलं बघा आपलंच घर असतं, आपणच आपल्या स्वकष्टाने मेहनतीने बांधलेलं असतं, पण आपल्याच घरामध्ये आपल्याला बसू वाटत नाही, थांबू वाटत नाही किंवा एक प्रकारची भीती आपल्या मनामध्ये बसलेली असते, एक प्रकारची उदासीनता आपल्या घरामध्ये तयार होते. खरं तर असं बोलू नये, पण आपल्या घरामध्ये कोणी गेलंय की काय असं आपल्याला वाटत असतं, आपलंच घर असं सुनं सुनं भकास वाटत असतं आणि त्या घरामध्ये आपल्याला बसू वाटत नाही, हे सुद्धा खूप मोठा संकेत आहे करणीबाधेचा किंवा तांत्रिक प्रयोग आपल्यावरती झालेला आहे. त्यानंतर घरामध्ये वावरत असताना किंवा म्हणजे राहत असताना जर तुमची उजवी नाकपुडी अचानक बंद झाली, बघा तुम्हाला सर्दीचा त्रास नाही आहे किंवा सर्दीचा त्रास नाही किंवा तुम्हाला नाकाचा कोणताही त्रास नाही आहे, म्हणजे आजार नाही आहे, पण अचानक जर वारंवार तुमची जर उजवी नाकपुडी जी आहे ती अचानक बंद व्हायला लागली आणि डाव्या नाकपुडीने जर तुम्हाला श्वास घ्यायला लागत असला तर हे सुद्धा खूप मोठं आणि खूप मोठं लक्षण आहे की तुमच्यावरती करणीबाधेचा किंवा तांत्रिक प्रयोग तुमच्यावरती झालेला आहे. त्यानंतरचं कोणतं लक्षण बघा, ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये वावरत असतो तर आपलं घर सगळीकडून नॉर्मल असतं, पण घरामध्ये स्पेसिफिक एका जागी किंवा एक फरशी किंवा काही ठिकाणची जी जमीन असते ती अचानक गार लागणे, म्हणजे ज्यावेळी आपण घरामध्ये फिरत असतो तर एका कोपऱ्यात किंवा काही विशिष्ट ठिकाणी एखादी फरशी किंवा ती जमीन इतकी गार लागणे की अक्षरशः बर्फ ठेवलाय की काय अशी जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जाणवत असेल एखाद्या बाजूला, एखाद्या कोपऱ्यात, तर नक्कीच तुमच्या घरामध्ये करणीबाधेचा प्रयोग झालेला आहे असं समजून जावं. त्यानंतर ज्यावेळी घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडणे, बघा अर्थात घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर आणि त्या व्यक्तीचं जर अंग पिवळं झालेलं असेल, त्या व्यक्तीचं शरीर चेहरा जो आहे पिवळा झालेला असेल आणि जेवढी शरीर म्हणजे तो पिवळा रंग जेवढा म्हणजे त्याची तीव्रता जास्त असेल तेवढी तांत्रिक प्रयोगसुद्धा शक्तिशाली आहे असं म्हणलं जातं. म्हणून जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल आणि त्या आजारी व्यक्तीचा शरीर किंवा चेहरा जो आहे तो पिवळा पडला असेल तर नक्कीच तुमच्या समजा त्या व्यक्तीला जर कावीळ झाली नसेल पण कावीळ न होता असं लक्षण जर त्या व्यक्तीच्या बाबतीत तुम्हाला जाणवलं तर नक्कीच तुमच्या घरावरती किंवा त्या व्यक्तीवरती करणीबाधेचा प्रयोग झालेला आहे असं समजून जावं. त्यानंतर घरामध्ये अचानक एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होणं हे सुद्धा खूप मोठा संकेत आहे. त्यानंतर जेवणामध्ये सतत केस येणं किंवा बारीक खडे लागणं हा सुद्धा करणीबाधेचा किंवा तांत्रिक प्रयोगाचं लक्षण आहे. ती तांत्रिक प्रयोगाची सुरुवात आपल्यावरती झालेली आहे असं म्हणलं जातं. त्यानंतर बघा, ज्यावेळी संध्याकाळच्या वेळेला, स्पेशली संध्याकाळच्या वेळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला जर आपल्या घरामध्ये विनाकारण भांडण होत असेल, कटकट होत असेल, वाद होत असेल आणि एखादं लहान बाळ जे आहे ते घरामध्ये उगाचच विनाकारण रडारड किंवा रडत रडत असेल तर तुमच्या घरामध्ये तांत्रिक प्रयोग झालेला आहे असं समजून जा. त्यानंतर बघा, आता ही काही लक्षणं झाली जी आपल्याला जाणवतात. आता ही लक्षणं जर तुमच्यासोबत घडत असतील किंवा अशा गोष्टी जर तुमच्यासोबत घडत असतील आणि तुम्हाला कळत नसेल की बाबा याआधी माझ्यासोबत असं कधीच घडलं नाही किंवा या गोष्टी ही लक्षणं मला याआधी कधीच जाणवली नाहीत, पण आत्ता अचानक माझ्यासोबत असं का घडलं आहे किंवा खरंच माझ्यावरती कोणी करणीबाधा केलेली आहे का किंवा तांत्रिक प्रयोग माझ्यावरती झालेला आहे का. बघा, आपलं चांगलं चाललेलं किंवा आपलं सुरळीत चाललेलं एखाद्या वेळेस कुणाला बघवत नाही किंवा आपले अनेक हितशत्रू असतात जे आपल्याशी असं वागत असतात आणि खरंच जर आपल्यासोबत असं घडलेलं आहे याची खात्री करून घ्यायची असेल तर तुम्ही दोन उपाय करू शकता. बघा, पहिला उपाय जो आहे तर तुम्हाला काय करायचं, ज्यावेळी तुम्ही रात्री झोपता त्यावेळी तुम्हाला तुमच्या उशाशी एक पाण्याने भरलेला ग्लास किंवा एका पाण्याने भरलेला तांब्या ठेवायचा आहे आणि तो तांब्या तसाच रात्रभर तुमच्या उशाशी ठेवायचा आहे आणि सकाळी उठून ते पाणी जे आहे ते एखाद्या छोट्याशा रोपाला किंवा झाडाला, छोट्याशा रोपाला घालायचं आहे आणि सलग 3 दिवस हा प्रयोग तुम्हाला करायचा आहे. आणि पुढच्या 7 दिवसामध्ये, 5-6 दिवसामध्ये जर ते रोप जे आहे ते सुकलं किंवा जळून गेलं, करपलं तर नक्कीच तुमच्यावरती किंवा तुमच्या घरावरती तांत्रिक प्रयोग झालेला आहे हे समजून जावं आणि म्हणूनच ही लक्षणं मला जाणवतात हे तुम्ही याची खात्री करून घ्यायची. आता दुसरा उपाय जो आहे तो सुद्धा तुम्ही करू शकता. बघा, तुम्हाला संध्याकाळी झोपताना एक लिंबू घ्यायचा आहे. तो लिंबू जो आहे तो तुम्हाला तुमच्या उशाशी ठेवायचा आहे किंवा उशीखाली ठेवायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ज्या देवाला मानता, तुमचं जे काही आराध्य दैवत आहे त्या देवाला तुम्हाला प्रार्थना करायची आहे की खरंच जर माझ्या वरती तांत्रिक प्रयोग किंवा करणीबाधा झालेली असेल तर ती नकारात्मकता, ती वाईट शक्ती या लिंबूमध्ये उतरू दे अशी देवाला प्रार्थना करायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी खरंच जर तुमच्यासोबत असं घडलं असेल तर नक्कीच तो लिंबू जो आहे तो पिवळा पडतो किंवा त्याच्यावरती डाग पडतात किंवा तो लिंबू जो आहे तो पूर्णपणे सुकून जातो. असं जर घडलं तर नक्कीच तुमच्यावरती किंवा तुमच्या घरावरती करणीबाधेचा किंवा तांत्रिक प्रयोग झालेला आहे असं नक्कीच समजून जा. बघा, ही माहिती जी आहे ती खूप महत्त्वाची होती आणि तुमच्या घरामध्ये जर अशी काही लक्षणं आढळत असतील तर नक्कीच तुम्ही समजून जायचं की आपल्यासोबत हा प्रकार घडलेला आहे. आता यावरती उपाय काय करायचे किंवा यातून मुक्तता मिळवण्यासाठी उपाय कोणते करायचे तर ते सुद्धा उपायसुद्धा मी सांगणार आहे, पण पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन, कारण या व्हिडिओमध्ये जर सांगितलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणीबाधेची किंवा तांत्रिक प्रयोगाची मुख्य लक्षणे कोणती हे बघितलं. तर अगदी छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.